रोहिदास भाऊ, हा माझ्या पोराची लय तब्येत खराब आहे, हॉस्पिटलमध्ये टाकले त्याला. आठ दहा हजाराची प्लीज मदत करा मला, लय अर्जंट आहे मला, प्लीज.
अरे नाही रे दादा, माझ्याकडे पैसे. आता मेवण्याचं लग्न ठरलेलं आहे, त्यालाच द्यायचे.
रोहिदास भाऊ, काय झालंय? काय एवढं टेन्शन मध्ये आहे?
काय नाही भाऊ, तुझं दुकान सेटअप आहे, चांगला धंदा होत आहे. मला पण वाटतं तुझ्यासारखे मोठं दुकान दाखव. पैशाचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे छान.
किती कमी पडतायत? तुझा मित्र आहे ना, सांग ना तू फक्त.
चाळीस पंचेचाळीस हजार रुपये कमी पडतात.
अरे भाऊ, तू एक काम कर, हे ना आता एक दहा हजार रुपये ठेव, हा, थोड्या वेळाने ये, बाकीचे घेऊन जा पैसे. मित्र आहे तुझा आणि तू काय एवढं टेन्शन घेतो?
हो, तुझं उपकार लय झालं.
अरे उपकार काय भाऊ, मित्र आहे, मित्रासाठी एवढं नाही करणार करावं.
ए भाऊ, काय आलं? कुठं हरवलंस?
काय नाही रे, मला जरा लय मजबुरी होती. बरं, तू मेवण्याचं लग्न करून घे, चल. ठीक.
अरे भाऊ, आठ दहा हजार रुपये मी कुठून देऊ? आधीच माझी तंगी चालू आहे.
तंगी तर माझी पण चालू होती. बँकवाले जेव्हा तुझी गाडी ओढायला आले होते, सतरा हजार रुपये मी भरले होते त्यावेळेस. ठीक आहे.
अय अक्रम भाऊ, काय आलं? लय दिवस झाले दिसला नाही, कुठं चाललंय?
काय नाही रे कृष्णा, जरा पोरगा ऍडमिट आहे, पैसे मागायला गेलो मित्रांकडं, एकाने बी मदत नाही केली रे मला. अरे एकेकाळी यांना मी भरभरून मदत केली रे, पैसा होता तेव्हा खूप. बिझनेस मध्ये आज माझा लॉस झाला, त्यांच्याकडे पैसे मागायला मला लाज वाटते, पण माझी मजबुरी आहे रे. मी त्यांना त्यावेळेस मदत यासाठी नव्हती केली की त्यांनी मला परत मदत करावी, एक माणुसकी खातीर, एक शेजारी, एक मित्र म्हणून केली होती रे. मला माहिती आहे की पैसा सर्व काही नाही, पण मला आज कळलंय की पैसा बरंच काही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की आजच्या जमान्यामध्ये पैशाची मदत करावी का नाही करावी? कमेंटमध्ये नक्की सांगा.